हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्ही माझे व्हिडिओज नवीन बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला माझं डेली रुटीन शेअर करणार आहे, डेली मॉर्निंग रुटीन, जे की सात ते बारापर्यंत ते ते मॉर्निंग रुटीन मी तुम्हाला शेअर करणार आहे. सकाळी मी सात वाजता उठते आणि जवळपास बारापर्यंत, कधी कधी थोडं लेट होतं, बट बारापर्यंत मी माझी सगळी कामं आवरून घेते, कारण की मला प्रिशाला सांभाळता सांभाळता सगळी कामं आवरायची असतात. सो मी सात वाजता उठते आणि उठल्यानंतरनं पहिलं पहिलं काम म्हणजे हे आपल्याला असतं की अंथरूण वगैरे सगळं आवरून ठेवायचं. तर ते सगळं मी करते, अंथरूण वगैरे सगळं आवरून ठेवते. त्यानंतर नाही बघा, तुम्ही पाहिलं असेल की प्रिशा लगेच मला कोलगेट ब्रश घेऊन आलेली. तिला सवय झाली आहे रोजची, त्यामुळे ती लगेच कोलगेट ब्रश वगैरे घेऊन आली. आणि मी सकाळी ब्रश वगैरे सगळं स्वतःचं आवरून झाल्यानंतरनं प्रिशाला दूध प्यायला देते. तिचं दूध पिऊन झालं की मग मग ती जवळजवळ थोडा वेळ चांगलं एक दोन तास तरी मस्त खेळत असते. मग म्हणजे एकदम असं मनानं स्वतः नाही खेळत, तिला मला कधीमधी सांभाळून कधी खेळ बाबा, असं हे कर, तसं कर, असं करून खेळायला लावायला लागतं. त्यानंतरनं मग माझं रात्रीची भांडी वगैरे मी लावली नव्हती, मी तशीच ठेवते. आणि मग सकाळी मी नंतरनं ती भांडी वगैरे लावून घेतली सगळी मस्त अशी. आणि भांडी वगैरे म्हणजे नाही का, आता आपण संध्याकाळी लगेच भांडी जर धुतली लगेच त्यातलं पाणी वगैरे सगळं व्यवस्थित निघून जात नाही, भांडी व्यवस्थित कोरडी होत नाहीत. त्यामुळे मी सकाळी असो संध्याकाळी असो लगेच काय भांडी लावून घेत नाही, जरा वेळ ठेवते दोन तीन तास, म्हणजे ते व्यवस्थित कोरडी होऊन जातात. तर अगोदर मी चहा वगैरे घेतलेला आणि तर मग हे नव्हते घरी, तो सो ह्यांना चहा दिला. तसं आम्ही रोज सोबतच घेतो, बट आज ते जरा बाहेर गेले होते. त्यानंतरनं मग मी झाडू वगैरे मारून घेतला, प्रिशाला आंघोळ घातली. आणि मी डेली असंच करते, रोज रोज तिला आंघोळ वगैरे घालून घेते. तर आज ती रडतच होती बघा खूप, तर तिला असं नाही का समजावलं वगैरे. आणि नंतरनं मी पण आंघोळ करून घेतली. नंतर बेसिन वगैरे क्लिअर करून घेते मी रोज. आणि रात्रीचे कपडे म्हणजे नाही का रोजचे कपडेसुद्धा लवकर काही सुकत नाही, त्यामुळे मी रात्री तसंच ठेवते. सकाळी माझे कपडे वगैरे धुवून झाल्यानंतरनं मी ती रात्रीचे कपडे वगैरे सुकलेली काढून घेतली. आणि त्यानंतरनं ही आपली रेग्युलर धुतलेली कपडे मी सगळी वाळत टाकली छान अशी. कारण की काय होतं माहिती का, असं नाही का रोज आता बघताय तुम्ही असा राऊंड राऊंड थोडा थोडा पाऊस वगैरे येत असतो ना, त्यामुळे सगळी कपडे काही सुकतच नाहीत. त्यामुळे मग असं काही करायला लागतं, म्हणजे ठीक आहे ना, मग रात्री रात्रभर सुकतात आणि दिवसभर दुपारनंतर ना तेवढे सुकतात, म्हणजे सगळे व्यवस्थित कपडे सुकून जातात. त्यामुळे असं. तर मग मी नंतर सगळे कपडे वगैरे सुकलेली परत त्या पण घड्या घालून ठेवल्या. आणि प्रिशा आजारी आहे, सो त्यामुळे ती खूप चिडचिड करते बघा.
आणि तिला औषध वगैरे दिलं, ती पितच नाही औषध. त्यानंतरनं मग छान मस्त अशी देवपूजा करून घेतली आणि देवपूजा केल्याशिवाय खरंच सकाळच पूर्ण होत नाही. खरंच खूप छान वाटतं देवपूजा केल्यानंतरनं, मस्त वाटतं, घरात एकदम प्रसन्न वाटतं, छान वाटतं. आणि छान अशी मी देवपूजा करून घेतली. तर असं म्हणजे म्हणजे मी असं काही वेगळं काही करत नाही, बट म्हणजे नाही का रेग्युलरच आपलं साधी सिम्पलच पूजा असते माझी. फक्त नाही का धूप वगैरे लावून, दिवा लावून, हळदी कुंकू वगैरे जस्ट एवढंच करते मी. तेच माझं रेग्युलरली चाललेलं असतं, तेच करते, असं वेगळं काही नाही करत मी. तेच माझं डेली चालू असतं. तर छान अशी देवपूजा झाली आणि खरंच खूप छान वाटतं देवपूजा केल्यानंतरनं. मग फटाफट अशी कामाला सुरुवात केली. तर आमच्या मॅडम काय खाली बसतच नाहीत, रोज पण असंच असतं त्यांचं, असंच असतं तिचं. आणि मग तिला थोडीशी ती आजारी आहे त्यामुळे चिडचिड करते, तर तिने मला कुरकुरे मागितलेले, तर मी तिला ते सोया स्टिक दिलेलं. सोप्यावर बसून तर खायलाच नको म्हणत होती ती, इथेच वर बसायचं म्हणली. मग मी तिला वरती बसवलं किचनवरती आणि बघा ती असं तिथे बसून खाती आहे. तर तिला पण भाकरी बनवायची होती, मग मी ती प्लेट वगैरे साईडला ठेवून दिली. आणि डेली मी कधी चपाती बनवते, भाजी भाक चपाती बनवते, सॉरी भाकरी वगैरे असं काही चाललेलं असतं. आणि मग मी आज भाकरीच बनवणार होते छान अशा बाजरीच्या. मला वाटलं चला प्रिशा पण खाईल, पण तिने काही खाल्लीच नाही. तर मी बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या. एवढ्या काही जास्त बनवायला लागत नाहीत, कारण की आम्ही दोघंच असतो खायला, त्यामुळे. आणि आमचं इटुकलं पिटुकलं ते पण काय असं कधीमध्ये खाती नाही, तर तिला वेगळं काहीतरी करायला लागतं. असं काय नाही, तिच्या मूडवर डिपेंड आहे. सो मी असंच करते, रोज भाकरी वगैरे करून घेतली. अजून मला भाजी पण करायची आहे. आणि तसं बघायला गेलं तर मी काय करते माहिती आहे का, म्हणजे नाही का लसूण लसूण वगैरे नाही का मी अगोदरच सोलून वगैरे ठेवून देते फ्रीजमध्ये. कारण की रोज रोज मग कसं होतं ना की रोज रोज लसूण सोला, हे करा ते करा, त्यामध्ये खूप टायमिंग जातो. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, रात्रीच मी सगळं ठरवून ठेवते की बाबा आता उद्या मी काय भाजी बनवणार आहे, काय बनवणार आहे, कसं करणार आहे, सगळं काही प्लॅनिंग झालं ना तरच माझं पटापट कामं होतात. नाहीतर मग काही सुचतच नाही सकाळी उठल्यावर. त्यामुळे सगळं अगोदरच करून ठेवायचं असतं. दळण वगैरे जे काही असेल ते संपायच्या थोडंसं अगोदरच करून ठेवायचं, म्हणजे लाईटचा वगैरे खराब काही प्रॉब्लेम असेल तर उपाशी काय राहायची वेळ यायला नको बाबा, असं होतं. उपाशी नाही राहणार पण ठीक आहे ना, म्हणजे अगोदर लवकर केलं तर चांगलंच आहे, नंतर ना काय टेन्शनच नाही. आणि असं होतं बघा कधी कधी लाईट वगैरे जाते, असं तसं चालूच असतं. त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा आहे ना, शेंगदाणे वगैरे असे बारीक करून ठेवून देते एका बरणीमध्ये भरून. बट आणि लसूण वगैरे तर माझा सोललेला आहे, बट काय झालं आहे आत्ता माझ्या शेंगदाण्याचं शेंगदाण्याचा कूट काल परवा कालच संपला आहे बघा. आणि मी थोडेसे शेंगदाणे वगैरे शेंगा वगैरे फोडून ठेवल्या आहेत, तर ते मी आज कूट करून घेणार आहे. असं काही थोडंसं प्ली प्री प्लॅनिंग मी करत असते. सगळ्या भाज्या वगैरे निवडून ठेवायच्या अगोदरच, धुवून पुसून सगळं ठेवायचं, भेंडी वगैरे जे असेल ते. आणि हा तवा आहे ना, हे बघा तुम्ही जर भाकरी वगैरे बनवले ना तर लगेच तो पाण्या पाणी नाही ह्याच्यामध्ये लगेच बेसिनच्या सिंकमध्ये ठेवून त्याच्यावरती पाणी जर सोडलं ना आपण तर तवा लगेच लवकर खराब होतो. म्हणजे तो मध्ये जो राऊंड असतो ना त्याचं एकदम पातळ होतं त्याचं बूड, असं बोलता येईल हो.
तर तसं नाही करायचं तुम्हाला. तो तवा लगेच तिकडे नाही ठेवायचा, थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग धुवू शकतो त्याला, नाहीतर मग खराब होतो. तर तिला समजावून समजावून मला असंच रोज स्वयंपाक करायला लागतो. बघा तिचं काय चाललं आहे, तिला अजिबात भीती वाटत नाही, अरे भाजू शकतो, काय होऊ शकतो, आपल्याला तिची काळजी घ्यायला लागते. मला तर खूप इकडे बघ तिकडे बघ, हिच्याकडे लक्ष दे, सगळं काय बघून स्वयंपाक करायला लागतो. आणि ज्यांचं बाळ छोटं आहे त्या सगळ्या मॉम्सला, सगळ्या आईंना असंच करायला लागत असेल माझ्यासारखं. तर ठीक आहे, चालायचं हळूहळू मोठी झाल्यानंतर ना काही ती पण त्रास देणार आहे, लहान आहे त्यामुळे. हे बघा मी असा लसूण वगैरे सोलून ठेवते आणि याच्यामध्ये लिंबू, कडधान्य वगैरे सगळं मी फ्रीजमध्येच ठेवून देते, म्हणजे कसं त्याला कीड वगैरे काही लागत नाही, मटके वगैरे जे असेल ते. नंतर ना मग मी थोडीशी शेंगदाण्याची चटणी वगैरे करून घेतली जेवणासाठी. आणि प्रिशाने बघा कुरकुरे वगैरे सोया स्टिक खात खात किचनवरून थेट सगळीकडे पसारा केला, तर मला परत झाडायला लागलं. आणि आमचं हे असं रोजचंच चालू असतं. तर मी ते झाडून वगैरे घेतलं, सगळा सगळा कचरा वगैरे व्यवस्थित भरला, कारण की असं आता ती लहान आहे तिला समजत नाही, बट आपल्याला, मला नाही राहत, मला उलट वाटतं ठीक आहे बाबा केला पसारा तरी मी आवरत असते दिवसभर, जाऊ द्या आता काय करणार. त्यानंतर ना मग जेवण वगैरे करून सगळे भांडी वगैरे छान अशी घासून घेते मी रोज जेवणानंतर ना, कधी अगोदर कधी नंतर, बट नंतरच केलेलं ठीक आहे, कारण की म्हणजे जेवण केल्यानंतर ना थोडंसं जर इकडे तिकडे आपण लगेच काम नाही करणार, त्यापेक्षा ठीक आहे जेवण केल्यानंतर ना थोडंसं काम बाकी राहिलं की मग ते आपण नंतर ना करून घेतो आणि मग जरा थोडंसं खाल्लेलं पण पचन होतं. त्यामुळे मी असंच करत असते, जेवण वगैरे केल्यानंतर ना भांडी वगैरे घासून घेते. आणि भांडी वगैरे सगळं काही आवरल्याशिवाय मला अजिबात चांगलं वाटत नाही. मी डेली असंच करते, जेवणाच्या अगोदर किंवा नंतरनं, तर तेव्हाच खरंच छान वाटतं. तर हा माझा तवा बघितला का तुम्ही मगाशी आहे ना, तो अजून पण क्लिअर निघणार आहे, बट आज नाही निघाला, कारण की ना मी खूप त्याला घासलं तरी पण नाही निघत आहे तो. आणि म्हणजे काय होतं माहिती आहे का, भाकरी वगैरे बनवलं ना कधी कधी जास्त गरम झाला ना तवा, मग ते असं होतं, बट निघतो तो नंतर ना एकदम फ्रेश चकाचक होऊन जातो पांढरा, निघालच तो नंतर ना. आता एकदाच सगळा नाही निघणार आहे. आणि सगळे भांडे वगैरे घासून झाले की मी काय मी काय करते माहिती आहे का, पहिले ते भांडी वगैरे ते भांड्याचं जाळं साईडला ठेवून द्यायचं खाली, आणि नंतर ना सगळं किचन वगैरे सगळं मस्त गॅस शेगडी जे असेल ते पुसून घेते मी सगळं चकाचक. आणि जेव्हा आपण सगळं पुसतो ना तेव्हा खरंच एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि जे झुरळ वगैरे असतात, आपण जर जास्त खरकटं वगैरे सतत ठेवलं घरात, व्यवस्थित आवरलं नाही तर झुरळ वगैरे होतात बघा लगेच, कॉक्रोच. सो त्यामुळे काय करायचं, सगळं व्यवस्थित आवरून घ्यायचं. आणि मी सारखं सारखं गॅस नाही धुत बघा, काय करते माहिती आहे का, म्हणजे ठीक आहे आठवड्यातून एकदा दोनदा ठीक आहे, दोनदा वगैरे ठीक आहे, बट सारखा नाही धुत, पुसूनच घेतला मग. आणि हे बघा अचानकच आमचं पिल्लू असंच खेळता खेळता झोपी गेलं बघा. मग नंतर मी म्हटलं अरे आवाज कसा आहे ना हिचा, तर तिला ब्लँकेट वगैरे टाकलं, ती झोपी गेली बघा. आजारी आहे ना त्यामुळे तिला असं नाही का चिडचिड करते खूप, मग झोपी गेली. मग मी नंतर ना माझा गॅस वगैरे पुसून घेतला, सगळं छान क्लीन करून घेतलं आणि मला एकदम छान वाटत होतं, एकदम मस्त वाटत होतं. सगळं काम झालं ना की मला असं एकदम भारी वाटतं, अरे बापरे वाव किती छान आवरलं आपण, असं काही फिलिंग्स असतात. आणि खरं सगळ्यांचंच असं असतं, सगळ्या बायकांचं असंच असतं. सतत मला वाटतं की अजिबातसुद्धा माझी शेगडी एकदम अशी एकदम क्लीन राहायला पाहिजे, खराबच नाही राहायला पाहिजे, असंच वाटतं. तुम्हाला पण असंच वाटतं ना? असंच वाटत असणार आहे सगळ्यांना, असंच असतं. तर मी सगळं छान बेसिंगचं सॉरी बेसिंग सिंक वगैरे सगळं काही क्लिअर करून घेतलं, कारण की सिंक बेसिंग म्हणजे नाही का किचनचं बेसिंग सिंक वगैरे हे जास्त मेन आहे, कारण की तिथे जर घाण राहिलं तर मग तिथे परत पण आपल्याला झुरळ वगैरे होतात. तर मी तुम्हाला बोलले तसं माझा कूट संपलेला शेंगदाण्याचा, तर मी शेंगदाणे वज शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि मी बारीक नाही करणार आहे आत्ता, कारण की ना प्रिशा मिक्सरच्या आवाजाने लगेच उठेल, त्यामुळे मी फक्त भाजूनच ठेवूया म्हटलं. तर हे शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले आणि नंतर ना मस्त अशी सगळी फरशी वगैरे लादी पुसून घेतली. आणि मी मॉपनं नाही पुसते, कारण की कापडानंच पुसते, त्यामुळे कसं होतं की त्यामुळे ना म्हणजे असं सगळीकडे व्यवस्थित पुसलं जातं, कानाकोपऱ्यामध्ये सगळीकडे क्लीन होतं, तसं मॉपनं नाही होत, त्यामुळे मी असंच पुसते. आणि शिवाय मस्त असं छान व्यायाम पण होतो बघा. असं असतं माझं मॉर्निंग रुटीन. अशा पद्धतीनं मी माझी सगळी कामं आवरते. सो तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.